जेव्हा असतं बाळ तेव्हा ती म्हणते की तुझ्या गर्भातला प्रत्येक क्षण स्वर्गसुखाचा भास होता, सार्वभौम राजाच जणू ना कुणाचा वास होता. रक्त तुझे श्वास तुझा सारेच काही सुकर होतं, तुझ्याच अन्नावर माझंही सहज पोषण होत होतं. पोटात तुझ्या फिरताना असेल लाथ लागलेली, पोटात तुझ्या फिरताना असेल लाथ लागलेली, कधीतरी अवघडल्याची असेल जाणीव झालेली. तरीही माझ्या लीला, तरीही माझ्या लीला निमूट तू सहन केल्या, कमी की काय म्हणून जन्मतानाही वेदना दिल्या. शेवटी ती म्हणते, तुझ्या थकत्या काळात मात्र, तुझ्या थकत्या काळात मात्र तुझी आई होऊ दे, उदरात भोगलेल्या स्वर्गसुखाची आठवण सतत राहू दे. म्हणजे हे आहे मातृत्व, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून ही जी मातृदेवता आहे ती ईश्वराच्या रूपाशिवाय कणभरही कमी नाही.